फार्मर I D म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल ओळखपत्र असून ज्यामध्ये सर्व शेतीविषयक माहिती एकत्र राहणार आहे. यामुळे शेतकरी योजना, अनुदान, कर्जमाफी, विमा, पी एम किसान सन्मान निधी अशा विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होईल, असे मत उंब्रज मंडलाधिकारी जे बी बोडके यांनी केले. उंब्रज तालुका कराड येथील चोरे रोडच्या नवचैतन्य गणेश मंडळ येथील चौकात फार्मर I D ची केंद्राचे उद्घाटन माजी चेअरमन वसंतराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडलाधिकारी जे बी बोडके, तलाठी संजय सावंत, ग्रामविकास अधिकारी समाधान माने, सरपंच योगराज जाधव, महेश बाबा जाधव तसेच शेतकरी यावेळी उपस्थित होते.
योजना फार्मर I D तयार करण्याबाबत अ, स- अ, उंब्रजमध्ये आज कॅम्प आयोजित केला असून शासनाच्या या योजनेनंतर सर्व शेतकऱ्यांना यापुढं शेती कर्ज, शेती नुकसानीचं अनुदान किंवा त्या अ, कोणत्याही प्रकारचं अनुदान अ, ह्या फार्मर I D असल्याशिवाय मिळणार नाही. त्यासाठी संपूर्ण राज्यभर हा विशेष अ, अभियान राबवण्यात येत आहे. त्यामध्ये आपण उंब्रजमध्ये आज प्रत्येक वॉर्डवाईज येत्या पाच सात दिवसात कॅम्प घेणार असून अ, पुढील आठ दिवसात उंब्रजमधलं जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं आपण फार्मर I डीचं काढण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांना आपल्या अ, आधारला लिंक असलेला मोबाईल घेऊन संबंधित शेती सेवा केंद्रात किंवा आमच्या तलाठी कार्यालयात हजर राहून तात्काळ फार्मर I D काढून घ्यावे. या यावेळी माननीय सरपंच अ, माणिकराव जाधव व महेशबाबा जाधव, अन्य स्थानिक अ, ग्रामसेवक आमचे उंब्रजचे अ, मानेसाहेब, तलाठी सावंतांना साहेब, सर्वांनी यामध्ये सहकार्य करून मोठ्या प्रमाणात शंभर टक्के फार्मर I D काढावीत असे आवाहन करण्यात येत आहे.